नमस्कार, आज आपण बनवणार आहोत छोटे छोटे पीस करून बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी गॅस चालू केला आहे, कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये तीन पळी तेल टाकून घेतलं आहे, राई टाकले, जिरं टाकले आणि कांदा मी लांब लांब असा कटिंग करून घेतला आहे. दोन ते तीन कांदे कटिंग करून घेतलेत मी मीडियम साईजचे. ते छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ते जे आपले बटाटे कटिंग केलेले आहेत ते टाकायचे आहेत. ते टाकून झाले की त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, वरती पाणी ठेवायचं, वाफले का चेक करायचे आणि मग नंतर मसाला टाकायचे वाफल्यावर. तर गरम मसाला, हळद, तिखट, त्याच्यानंतर चिकन मसाला आणि चवीपुरतं मीठ असं टाकून ते मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी एवढी टेस्टी लागते ना, ही तुम्ही सुकी वाफेवरची बनवू शकता किंवा रश्शावाली बनवू शकता. पण मला मुलांना डब्याला द्यायची आहे, त्याच्यासाठी मी रश्शावाली बनवली आहे. नंतर सुकी बनवून नंतर रस्सा टाकला आहे. ती पूर्ण वाफेवरती शिजून घ्यायची, असं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि ते ताटावरती पाणी असतं तेच मी नंतर ॲड करणार आहे त्याच्यात. आणि मस्त कोथिंबीर टाकून सजवायचे. Thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा.